वा, आज काय भाजी, रविवारचा बाजार आणलाय कसं मस्त. कशी बसली हो कोथिंबीर?
कोथिंबीर वीस रुपये आणि शेपू पण वीस रुपयाला.
शेपू? शेपू पण छान मिळालाय बाजारात.
भुईमुगाच्या शेंगा आणल्यात पल्लवी तुला.
होय का? फार छान मिळाल्या.
आवड.
तुमच्याकडे मिळतात का कोल्हापूरला?
हो, मिळतात ना.
रताळी रताळी पण छान आहेत. आषाढी एकादशीमुळं व्यवस्थित मिळाली दिसेल.
रताळ स्वस्त मिळाली, पंचवीस रुपयाला पाऊण किलो.
होय, अरे वा, छानच मिळाली आहेत.
हो.
अगं, छान मिळाली म्हणून तर घेतली.
आणि केळी?
केळी शंभर रुपयाला दीड डझन देशी.
होय, अरे बापरे, मस्त मिळाली आहेत. पण देशी आहेत हा, सगळं सुंदर आहेत. मुक्ताला खायला चांगली आहेत. आणि श्लोक आणि ओवीला पण आपण पाठवूया पुण्याला.
हम्म.
श्लोक पुण्याला अशी मिळत नाही छान अशी मस्त. छानच आहेत. आज बाजार मात्र मस्त झालाय हा. शेंग शेंगा पण आता भाजायला घेतल्यात. वा मस्त. तुम्ही कशा भाजता? आज मी लोखंडी पाटीत भाजते आहे छानपैकी मस्त. आता शिजवल्या ना तर त्याला पाणी होत सुटतं, चिकट. पाऊस आहे आमच्याकडं भरपूर, त्यामुळं सातारला पाऊस आहे जरा भरपूर, त्यामुळं. कांदे कसे आणले?
कांदे शंभरला चार.
शंभर रुपयाला चार किलो. होय, वा वा. आता हा बाजाराच्या म्हणजे मजाच आहे, सगळं छान छान सुंदर. आणि सगळी भाजी आली. भारंगीची भाजी आली होती का विकायला?
आणि
भारंगी आणि ती ही पावसाळ्यात येते ती भारंगीची भाजी ना खाल्ली ना तर पावसाळ्यात बा बाधत नाही, कृमी मरतात. आज आणि काय मस्त अशी सिमला मिरचीची भाजी केली आहे आणि आमटी केली आहे श हे घालून, शेवग्याच्या शेंगा घालून. आज मस्त सगळं चमचमीत आणि झमझमीत आहे सगळं. आणि त्याला तोंडी लावायला भाकरी केली आहे, अशी छान भाकरी आहे. आणि हा बघा खरडा मस्तपैकी, हा खरडा. म्हणून जेवण आज मस्त झालंय सगळ्यांचं, सुंदर असं.
दही खरडा खाल्ला काय?
अं
दही खरडा.
दही खरडा आज मी भाकरी बरोबर खाल्ला, जरा थोडा घेतला. मस्त. आज माझा डेली रुटीनचा व्हिडिओ करते मी जरा, आणि आज पहिल्यांदाच करते, तर यात काही चूक भूल असेल तर सर्वांनी सांगा बरं का.